राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेते आणि होप मिरर फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख यांना ओवे पेठे, खारघर, नवी मुंबईतील रायगड जिल्हा परिषद शाळेतून फोन आला. शाळेने विद्यार्थ्यांना नोटबुक देण्यासाठी सहकार्याची विनंती केली. रमजान शेख यांनी ह्या विनंतीला तातडीने प्रतिसाद दिला आणि शाळेला भेट दिली, जिथे त्यांनी विद्यार्थ्यांना नोटबुकचे वाटप केले. शेख यांनी दिलेल्या पाठिंब्याबद्दल आणि योगदानाबद्दल शिक्षकांनी त्यांचे विशेष आभार मानले. होप मिरर फाउंडेशनने शैक्षणिक समस्यांवर विशेष लक्ष केंद्रित करून गरजूंना मदत करण्यासाठी समर्पित आहे. गेल्या वर्षभरापासून संस्थेने वंचित विद्यार्थ्यांना वही वाटप करून सरकारी शाळांमध्ये सक्रिय योगदान दिले आहे. या प्रयत्नांचा उद्देश शैक्षणिक संधी वाढवणे आणि आवश्यक संसाधनांची कमतरता असलेल्या मुलांसाठी शिक्षणास समर्थन देणे हे आहे. शिक्षण हे एक शक्तिशाली शस्त्र आहे, ज्यामध्ये जीवन बदलण्याची क्षमता आहे. मुलांना वह्या देऊन त्यांना शिकण्याची आवड निर्माण होईल अशी आशा आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेता, होप मिरर फाउंडेशनचे संस्थापक रमजान शेख म्हणाले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, पनवेल शहर जिल्हाध्यक्ष सतीश पाटील, खारघर शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंदे, जिल्हा सचिव दौलत शिंदे, ॲडव्होकेट उमेश पाटील, महिला नेत्या शाहीन खान इत्यादी मान्यवर उपस्थित होते.